तिथे काम चालू होतं, हे आमच्या इथं वायर गुंडाळाचं काम चालू होतं. तिथं ते दादा पाच पाच मिनिटाला तिथं मशीन थांबवून मशीनवर ऑइल मारत होता. ह्यो भैया आता राग आलाय, आता जाऊन पटापट त्याचे गाण मारतोय पटापट. दोन वेळा ओरडून सांगितलं ते ऐकलं नाही. आता जाऊन डायरेक्ट त्याची आई बहीण काढतोय. लवड्या तुला करायचं होतं की नाही डायरेक्ट म्हटलं चालू केला भैयानं. आता डायरेक्ट एका मिनिटाच्या ऐकला, चालू झाले मशीन. बघा मशीन चालू झाली, बघा चालू करतोय बघा मशीन. हे आमचा भैया चालू केली मशीन, मशीन चालू केली बघा, मशीन चालू केली, सुट्टी नॉट.